आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
ते मोबाईल फोडल्याचं काय होतं? म्हणजे बातमी होती, काय होतं की तुम्हाला राग आला आणि तुम्ही मोबाईल फोडले वगैरे?
मला आश्चर्य वाटलं, मी ते पॉडकास्ट कोणातरी पाहिलं, 9 मोबाईल फोडले. अरे मी एकच मोबाईल उचलत नाही कोणाचा, 9 मोबाईल कशाला ठेवणार आहे? कॉमन सेन्स आहे. मी तुम्हाला आवडून सांगतो, तुम्हाला हसू आलं त्या गोष्टीचं की 9 मोबाईल फोडले किंवा मी फार चिडलो.
होय होय होय.
मला तुम्हाला सांगतो, मला काहीच फिलिंग नव्हतं. मी अक्षरशः एक थेंब सुद्धा डोळ्यातून माझा पडला नाही. मी माझ्या मुली शपथ घेऊन सांगू शकतो, एक थेंब सुद्धा मी रडलो सुद्धा नाही. मला काही इंटरेस्ट नाही हो त्या गोष्टीसाठी. हे त्या हवेत गेले आणि म्हणून विधानसभेला हा दिवस पाहावा लागला. मी तर आपलं चालू होतं, जो चल रहा चल तो. आजही सत्ता आली, वर्ष झालाय, वर्ष पण नाही झालं सरकार येऊन, वडील मंत्री आहेत, पालकमंत्री आहेत, तरी मी काम करतो, लोकांना भेटतोय. मी या विचाराचा माणूस आहे की मला 4 वर्ष काम करायची सवय आणि शेवटच्या वर्षी मी माझं हे Loksabha जर सोडली, त्याच्या अगोदरच्या माझ्या वडिलांच्या प्रत्येक विधानसभेच्या मतदानाच्या एक दिवस अगोदर मी पिक्चर पाहतोच पाहतो. मी मतदानाच्या दिवशी माझा फोन बंद करतोच करतो. मी कधीही बूथवर जात नाही, काही नाही. मी फार वेगळ्या कॉन्सेप्टने राजकारण करतो. 4 वर्ष हे तुमचे असतात, शेवटचं वर्ष विरोधकाचं असतं. 4 वर्ष कामाचे एवढं करा की विरोधक जन्मालाच येत नाही. 5 वर्ष कोणीही विरोधक 5-4 वर्ष पळू शकत नाही, पळतच नाही. सर्वेच कंटिन्यू चालू असतात. तुम्ही कदाचित एखाद्या विरोधकाला ऑफ कॅमेरा विचारलं आजही, तर त्यांना अपेक्षित होतं की मी एक कमीत कमी 1.75 लाख मतांनी पराभूत होईल, अशा पद्धतीचं ते वातावरण होतं.
बरं.
आमचे काही जुने मित्र आहेत पलीकडं, जे त्यांच्याबरोबर इतर ठिकाणी काम करत होते त्या कालावधीमध्ये, आणि त्यांचं डिस्कशनचा पॉईंट हाच होता की 1.5 लाख मिनिमम आमचं सीट येणार, म्हणजे कोणाचं, राष्ट्रवादी काँग्रेसचं.
ओके.
आपण ते 25,000 ते आणू शकलो, ते आपलं यश आहे. पोलरायझेशन इतक्या मोठ्या प्रमाणात होईल अशी कधी अपेक्षित विषय नव्हता. त्या मल्टिपल फॅक्टर्स टू it. आणि मग एक एक गोष्ट घडत गेली आणि दुर्दैवाने ती गोष्ट घडली. पण परत सांगतो, खासदार झाल्यावर मला खासदार झाल्यासारखंही वाटलं नाही आणि गेल्यानंतर मी गेलो किंवा माझी खासदार असंही वाटलं नाही. त्यामुळं मला त्या पदात जाण्याचं अजिबात दुःख नाही. ठीक आहे, ज्या लोकांनी त्याचं कारण ठरले राजकारणामध्ये ते करणं योग्य असतं. शेवटी मला त्रास झाला तर मी त्रास दिला पाहिजे या मताचं मी आहे. मी मनाचं मोठेपणा ठेवणं, दिलदार व्यक्तिमत्व ह्या सगळ्या शब्दांना मानत नाही. जो माझ्याबरोबर चांगला मी त्याच्याबरोबर चांगला, जो माझ्याबरोबर वाईट मी त्याच्याबरोबर वाईट.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.